नमस्कार मंडळी, मी स्वाती, वहिनीसाहेबांच्या पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर मग आज घरगुती पद्धतीने नवीन एक रेसिपी दाखवते तुम्हाला. चला,
मी आज तुम्हाला करडईची भाजी बनवून दाखवणार आहे. तर करडईची भाजी अशा प्रकारे उकडून घ्यायची आहे, पाण्यात घालून स्वच्छ साफ करून अशा प्रकारे उकडून घ्यायची आहे एक पाच मिनटं. आणि त्यासाठी लागणारं साहित्य तेल, हिरवी मिरची, लसूण, थोडंसं मीठ आणि शेंगदाणे. आपण हे मिक्सरमधून थोडंसं बारीक करणार आहोत, जास्त नाही, मोठे मोठेच ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आपण बारीक करून घेतलेले आहे आणि आपण शेंगदाणे भाजून घेतले होते. आता ही भाजी आपण पिळून घ्यायची आहे, त्याचं सगळं पाणी काढून. कढई गर कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल टाकूया. आणि आपण जे वाटण केलं आहे ना, हे हे वाटण घालणार आहोत. शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण आणि मीठ. थोडंसं हलवून घेऊया. आणि भाजी अशा प्रकारे आपण करून घेतलेली आहे. तिला स्वच्छ अशी धुवून पिळून घेतली आहे, कारण की तिला खूप अशी कच्ची जर बनवली तर ती करकर करते, नावाप्रमाणेच ती करडई आहे. आणि खायला अशी अशी बनवली तर खूप छान होते. एकदा तुम्ही नक्की बघा बनवून करडईची भाजी. आता आपले हे शेंगदाणे थोडे झालेले आहे, तर आपण भाजी टाकू. आता आपण एक पाच एक मिनटं तिला परतून घेणार आहोत चांगली, थोडीशी कडक होईपर्यंत. पाहू शकताय आपली करडईची भाजी बनवून झालेली आहे. अशा पद्धतीने पाहू शकताय, मस्त झाली आहे. एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीची करडईची भाजी. पाहू शकताय तुम्ही, करडईची भाजी झालेली आहे. मी आता काढून घेतली आहे आणि अशीच भाजी बनवून बघा एकदा, खूप छान लागते खायला.
मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आजची रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.